नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे प्रॉपर आयोगाला आयोगाची जी स्किल टेस्ट होते त्याच्यामध्ये पॅसेज कशा प्रकारे असतो, तुम्हाला कशा प्रकारे त्याच्यामध्ये टाईप करायचं असते आणि पॅसेज टाईप करताना कुठं लक्ष द्यायचं. तर बघा, जेव्हा तुमची फायनल स्किल टेस्ट होते त्या स्किल टेस्टमध्ये पॅसेज बऱ्याच जणांनी तर हा पण प्रश्न विचारला की सर तिथं कागद मिळतो का, तर ते कागद वगैरे तसा काही मिळत नाही. तर तुमच्या स्क्रीनवरच जो पॅसेज असतो डे म्हणजे ज्या ज्या पॅसेजमधून तुम्हाला टाईप करायचं असते तो पॅसेज स्क्रीनवर वरच्या भागाला तो पॅसेज असतो आणि खालच्या भागात तुम्हाला टाईप करायचं असते. असे दोन बॉक्स असतात, तर ते तुम्हाला तिथं तिथल्या तिथं बघून टाईप करायचं असतं. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की सर टाईप करत असताना जिथं बघतो ति जिथून आपल्याला टाईप करायचं आहे डेमो पॅसेज जो दिलेला असतो त्या पॅसेजमध्ये बघायचं की आपण टाईप करत असतो त्या पॅसेजमध्ये बघायचं. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तुम्हाला जो डेमो पॅसेज दिलेला असतो तिकडेच लक्ष असू द्या लाईन टू लाईन, परंतु एक साधारणतः एक दोन ओळी झाल्यानंतर तुम्ही जे टाईप करता तिकडे पण ओझरती नजर असावी, कुठं काही चुकतंय का, कुठं काही एंटर बटन प्रेस झालं का, त्यामुळे म्हणून मग दोन्हीकडे पण थोडंफार लक्ष असावं, पण जास्त लक्ष हे तुमचं डेमो पॅसेजमध्येच असावं आणि तुमचा कीबोर्डवर इतका हात बसलेला असावा की थोडं जरी अनकम्फर्ट फील झालं तरी तुम्हाला लक्षात यावं की कुठला तरी शब्द चुकला आहे आणि नंतर मग तो लगेच क्लिअर करून घ्या तिथल्या तिथं. तसेच पुढचा पॉईंट असा की जेव्हा तुमचा पॅसेज सुरुवातीला पॅसेज तुम्हाला टाईप करावा लागतो तिथं कुठेही स्पेस द्यायचा आहे का किंवा टॅब बटन प्रेस करायचा आहे का, तर नाही. तुमचा तो सलग मोठा पॅसेज असतो, तुम्हाला अगदी पहिल्या अक्षरापासून टायपिंगला सुरुवात करायची आहे, तिथं तुमचा तुम्हाला तिथं कुठलाही पॅराग्राफ तयार करायचा नाही. म्हणजे दोन हजार एकवीस बावीसमध्ये तरी हीच पद्धत होती आणि तेवीसमध्ये तीच पद्धत असण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा की तुमचा पॅसेज कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला रिझल्ट विंडोमध्ये कोणकोणत्या बाबी दिसतात. तर बघा, जेव्हा तुमचा पॅसेज टाईप करून होतो तेव्हा ॲटोमॅटिक सबमिट होते दहा मिनिटाचा वेळ संपल्यानंतर, आणि सबमिट झाल्यानंतर तुमच्या स्क्रीनला टोटल की स्ट्रोक ते किती, बस तेवढाच एक म महत्त्वाचा रिझल्ट दिसतो तुम्हाला. तिथे कुठेही तुम्हाला correct word, correct incorrect word असं काही दिसत नाही, नाहीतर तुमचा त्याच दिवशी रिझल्ट लागला असता. त्याच्यामुळे तिथं फक्त टोटल की स्ट्रोक दिसतात, ते किती होतात तर आपण आयोगाने क्रायटेरियानुसार पंधराशे दोन हजार हा क्रायटेरिया दिलेलाच आहे मराठी आणि इंग्लिशसाठी. तर त्या क्रायटेरियानुसार जर तुमचे की स्ट्रोक झाले तर तुम्हाला एक थोडा अंदाज येऊन जातो की आपण की स्ट्रोक आपण स्किल टेस्टमध्ये पास होणार आहे की नाही. आता त्याच्यापेक्षा कमी जर झाले की स्ट्रोक तर काय करायचं आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यापेक्षा कमी झाले तर काही हरकत नाही, परंतु तुमचा जो शब्दाचा क्रायटेरिया बरोबर येण्याचा, जसा की मराठीसाठी दोनशे बारा शब्द आणि इंग्लिशसाठी दोनशे छत्तीस शब्द असा काहीतरी तो क्रायटेरिया आहे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी. तो डिटेल क्रायटेरिया मी सर्वात पहिल्या व्हिडिओमध्ये तसा एक्सप्लेन केलेला आहे. तर अशा प्रकारे तुमच्या रिझल्ट विंडोमध्ये टोटल कीस्ट्रोक तुम्हाला समजतात, तिथे त्या कीस्ट्रोकवरून तुम्हाला पुढच्या रिझल्टचा अंदाज येतो. तर अशा प्रकारे आपण इथे तीन पॉईंट क्लिअर केलेले आहेत. एक म्हणजे पॅसेज कशा पद्धतीने तुम्हाला मिळतो, तिथे तो स्पेस असतो का सुरुवातीला, आणि तसेच रिझल्ट विंडोमध्ये काय काय शो होते. तर अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी तुम्ही कनेक्ट राहा. मी माझ्या माझ्या वेळेनुसार रोज एक एक व्हिडिओ टाकत जाईल. धन्यवाद.